दूध व्यवसायात कोणत्या जाती फायदेशीर आहेत ते आज आपण बघणार आहोत. चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला पहिले सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आपण दूध व्यवसायाबद्दल अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील, यांच्यासोबत आपण व्हिडिओ बनवलेले आहेत या दादांसोबत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर आत्ताच चॅनेलवर जाऊन तुम्ही ते बघू शकता. आणि आजचा ह्या व्हिडिओ खूप खास असणार आहे. आज आपण चर्चा करणार आहोत दादांसोबत की दूध व्यवसायात कोणकोणत्या जाती असतात आणि आपल्याला त्यानंतर याच्यावर चर्चा करणार आहोत की यातील आपण कोणती जात निवडावी आपल्या दूध व्यवसायासाठी. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दादा मला सांगा, आपण दूध व्यवसाय जर बघायला गेलं तर म्हैस पालनात आपल्याला कोणकोणत्या जाती आपल्याला बघायला मिळतात?
प्रामुख्यानं जाती म्हणाल तर मुर्रा, गुजरातची जाफराबादी येते.
बरं.
गुजरातमधली जी एक म्हैसाणा जात आहे ती सुद्धा वापरली जाते.
हं, हं,
आणखीन गुजरातमधलीच आहे तिसरी एक जात बन्नी म्हणून, ती पण दूध उत्पादनाला गुजरात भागात वापरतात.
हं,
आपल्या भागात पंढरपूर साईडला, कोल्हापूरला, सोलापूर भागात गवराळू म्हशी म्हणजे पंढरपुरी म्हशी वापरतात.
हं, हं,
आणि आता आपल्या भागात बऱ्यापैकी मुर्रा जात वापरली जाते.
हं,
निलीरावी एक येते पाकिस्तान साईडची जाते, सिंध प्रांतात पंजाब साईडला निलीरावी येते, ती पंचकल्याणी आपल्या भागात पंचकल्याणी म्हणतात.
हं. बरं.
जाफरामध्ये पण पंचकल्याणी येते.
हां.
या पाच सहा जाती आहेत.
प्रत्येक जातीचं वेगवेगळं पण काय आहे नक्की?
वेगवेगळं पण म्हणाल तर पंढरपुरी जात ही ज्या त्या भागानुसार ज्या त्या जाती तयार झालेली आहेत.
हं,
ॲक्च्युली पंढरपूर भागात आता ती काटक म्हस आली, पंढरपूर, सोलापूर, कोल्हापूर भागात पंढरपुरी म्हैस वापरली जाते.
हं, हं, हं,
ह्या म्हशी काटक आहेत, दूध उत्पादनाला चांगले आहेत, पण मुराच्या तुलनेत यांना दूध थोडंसं कमी आहे.
हं, हं,
ज्या त्या भागात वापरतात.
हं, हं,
आता जाफराबादी जात, जाफराबादी जात म्हणाल तर त्या म्हशीला पण मुर्राच्या तुलनेत दूध जास्त आहे.
हं,
तिचा लॅक्टेशन पिरियड पण जास्त आहे मुर्राच्या तुलनेत.
हं,
म्हणजे मुर्रा समजा 310 दिवस दूध देत असेल तर ही म्हैस 350 दिवसापर्यंत दूध देऊ शकते.
हं, हं,
परंतु ही म्हैस लेट गाभून जाते, तिला वळूकडनं गाभ जायचे जास्त हे असते, म्हणजे वळूच लागतोय.
हं, हं, हं,
आणि आपल्या भागात सुद्धा पुणे भागात, मुंबई भागात इकडं वापरली जाते.
हं,
जाफरा सुद्धा चांगली आहे जात, दूध जास्त आहे तिला पण, 20-25 लिटर दूध देणाऱ्या म्हशी आहे जाफराबादीमध्ये पण.
हं, हं,
आणि आपल्या भागात मुर्रा पण, मुर्राही आपल्या भागात सर्रास वापरायला लागलेत लोक.
हं,
पहिले सुरती म्हणजे साधी देशी म्हशी, दुगलच्या म्हशी, म्हणजे क्रॉस म्हशी वापरत होती.
हं, हं, हं,
आता मुर्रा वापरायला लागले कारण मुर्राला दूध जास्त आहे, लॉंग टर्म दूध देते म्हैस, भाकड काळ म्हशीचा कमी आहे.
हं, हं,
जेमतेम बांधा म्हणजे जाफराच्या तुलनेत बांधा म्हशीचा कमी आहे.
हं,
जेमतेम खाणं लागते, जाफराच्या तुलनेत खाणं कमी लागते.
हं, हं,
जाफरा म्हशीला खाणं जास्त लागते. म्हैस मोठी असते, धिप्पाड म्हैस अगदी 1000 किलोपर्यंत म्हैस मिळते जाफराची.
हं. बरं. हं.
त्यामुळं व्यवसाय परवडायला असेल तर मग मुर्रा चांगली आहे.
मुरा चांगले. मग आपण तुम्ही जसं की म्हटलं या या भागात या या जातीच्या म्हशी असतात, मग तिथून आपण खरेदी केल्यानंतर इथं त्यांचं फीड मॅनेजमेंट असतं, त्यामध्ये आपल्याला वेगळं पण काय करायला लागतं?
नाही काय वेगळं पण करायला लागत.
ज्या सगळ्या म्हशी आपल्या भागात सेट होऊ शकतात बाकीच्या भागांच्या तुलनेत, म्हणजे गुजरात, पंजाब, हरियाणाच्या तुलनेत आपल्या महाराष्ट्राचं वातावरण चांगलं आहे.
हं, हं, हं,
त्या म्हशी इथं लगेच सेट होतात.
हं,
म्हणजे एक आणल्या समजा ट्रॅव्हलिंग करून तरी म्हशी एक 10-12 दिवसात सेट होऊन जातात त्या म्हशी, काही अडचण नाही.
हं.
बाहेरच्या म्हशीसुद्धा आपल्या भागात चालतात.
आता प्रत्येकाला इच्छा असते की आपल्या गोठ्यामध्ये दूध दूध जास्त देणारी म्हैस असावी. मग त्यांनी कोणती म्हस, कोणत्या जातीची म्हस आपल्या गोठ्यामध्ये ठेवावी? कधी किती किती लिटरचे दूध लिटर देणारी म्हस असल्यावर आपल्याला ती परवडते दूध व्यवसायात?
मग दिवसाला कमीत कमी 10 लिटरची म्हस पाहिजे दोन्ही टायमिंगचं मिळून.
बरं. हं, हं,
कमीत कमी 10 लिटरच्या पुढच्या म्हशी तुम्हाला दूध धंद्याला कधी पण परवडतात.
हं,
10 लिटरच्या आत दूध आलं म्हशीचं की मग ते जरा त्रासाचं होऊन जाते, त्यांचा त्यांचा खर्च फक्त निघतो.
हं, हं,
मग आपल्याला काही जास्त काय राहत नाही.
हं.
10 लिटरच्या वरच्या म्हशी 100% परवडतात त्या.
दूध व्यवसायासाठी कोणती फायदेशीर सगळ्यांना ठरते मग?
दूध व्यवसायासाठी फायदेशीर म्हणाल तर मुर्रा जात ठरते आणि सगळीकडे आत्ता मुर्राचा प्रचार प्रसार चालू आहे आणि मुर्रा जात चांगली आहे दूध व्यवसायाला.
हं, हं. मुरा जात खास आहे दूध व्यवसायाला. तिचं दूध, तिचा चारा, तिचं खाद्य यामध्ये काही वेगळं पण आपल्याला करायला लागतं का? कारण की आपण दुसऱ्या जागेवरून आणत असतो, तर तिकडच्या भागातलं तिचं खाणं आणि आपल्याकडं आणलेलं खाणं थोडं वेगळं आपल्याला करायला लागतं का मॅनेजमेंट त्याचं?
नाही नाही, सुरुवातीला एक नाही, म्हशी जरी आपण बाहेरनं आणल्या, जरी लोकलच्या म्हशी आणल्या बाहेरनं तुम्ही एक 100-200 किलोमीटर प्रवास करून जरी म्हशी आणल्या तरी त्यांच्या खानपानात म्हणजे थोडे सुरुवातीचे एक 10-15 दिवस काळजी घ्यायला लागते.
हं, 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 हं,
थोडासा सुका चारा जास्त वापरायचा म्हणजे जनावराला स्ट्रेस येत नाही.
हं.
अशा गोष्टी थोड्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या केल्या की होऊन जाते, सेट होतात म्हशी, काय अडचण नाही.
आता तुम्ही म्हटलं की मुरा जातीची म्हस आपल्या गोठ्यामध्ये असावी. असा कधी तुमच्यावर प्रसंग आला का तुमच्या गोठ्यामध्ये की तुम्ही मुरा जातीची म्हस आणली पण ती वेताना तिला अडचणी आल्या?
नाही काय कधी अडचणी अशा कधीच आल्या नाहीत, कारण आपण सगळं नियोजनबद्धच करतोय.
हं, हं,
मुर्रा म्हैस वेताना वगैरे काही अडचण येत नाही.
हं,
त्याची फॉस्फरसची लेवल जर शरीरातली पूर्ण झालेली असेल तर काहीच अडचण येत नाही म्हस वेताना.
हं. तर मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की आपल्याला दूध व्यवसायासाठी कोणती जात फायदेशीर ठरते. मुरा जातीची म्हस फायदेशीर ठरते असं दादांचं म्हणणं आहे. आणि आपल्याला त्यांनी नुसतं सांगितलं नाही की मुरा म्हशीची जात आपल्याला फायदेशीर ठरते, त्याच्याबद्दल त्यांनी संपूर्ण आपल्याला माहिती सांगितली की कशी आपल्याला ती फायदेशीर ठरते. तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा मित्रांसोबत. आणि आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.